नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. SQAAF अंतर्गत स्वयंमूल्यमापन करत असताना मानक क्रमांक 19 या ठिकाणी आपल्याला प्रशस्त ॲपविषयी विचारलेला आहे. तर त्या संदर्भात स्वयंमूल्यमापन करत असताना सर्वांना प्रथमतः प्रशस्त ॲप इन्स्टॉल करून रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. या अंतर्गत तुम्हाला नंतर प्रशस्त ॲपवर विद्यार्थी नोंदीसुद्धा करायच्या आहेत. या व्हिडिओमध्ये प्रथम आपण फक्त ॲप इन्स्टॉल करून रजिस्ट्रेशन पाहूयात. तर प्ले स्टोअरवर जा, त्या ठिकाणी प्रशस्त ॲप असं टाईप करा. अशा पद्धतीचा आयकॉन तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. त्यापुढे इन्स्टॉल आहे, त्यावर इन्स्टॉल यावर क्लिक करा. काही कालांतराने हा ॲप इन्स्टॉल होईल. तर यानंतर ओपन करा. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी विचारलेली माहिती आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. तर पहा, तुम्हाला इथं रजिस्टर करायचं आहे. Register as a new user म्हणून आपण इथं रजिस्टर करून घेऊया. त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला रजिस्टर विथ जीमेलनी करायचं असेल तर जीमेलनी करा. तर या ठिकाणी मी शाळेच्या जीमेलनी रजिस्टर करत आहे. त्यानंतर आपल्याला इंटरफेस ओपन होईल. या अंतर्गत आपल्याला अशी माहिती विचारली जाईल: नेम, जेंडर आणि पद आणि मोबाईल नंबर आणि त्यानंतर कंटिन्यू या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ओके. अशा पद्धतीनं मी जेंडर, पद आणि मोबाईल नंबर या ठिकाणी टाईप करत आहे. त्यानंतर मी कंटिन्यू या बटनावर क्लिक करेन. त्यानंतर आपल्याला स्कूल UDISE number या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्याखाली चेक UDISE code यावर आपल्याला क्लिक करावं लागेल. म्हणजे आपल्या शाळेचं नाव बरोबर आहे का नाही ते आपल्याला तपासून पाहता येईल. या ठिकाणी क्लस्टर दिलेलं नाही, तर त्या ठिकाणी मी क्लस्टर टाईप करेन आणि त्यानंतर कंटिन्यू या बटनावर क्लिक करेन. कंटिन्यू बटनावर क्लिक केल्यानंतर खाली चेकबॉक्स आहे, चेकबॉक्सवर टिक मार्क करा आणि त्यानंतर कंटिन्यू बटनावर क्लिक करा. अशा पद्धतीने तुमचं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुल झालेलं आहे. आता स्टार्ट नाऊवर क्लिक करा. अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होईल. यापुढे काय करायचं आहे ते आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तोपर्यंत सर्वांनी प्रशस्त ॲप डाउनलोड करा, इन्स्टॉल करा आणि रजिस्ट्रेशन करा. तोपर्यंत धन्यवाद.